दूधगंगा नदीवरून सुळकूड पाणी पुरवठा योजनेतून इचलकरंजी शहराला पाणी उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे त्वरित अहवाल सादर करावा अशी मागणी इचलकरंजी भाजपच्या वतीनं आज करण्यात आली. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी शासनानं मंजूर केलेल्या सुळकूड योजनेच्या कामाला गती द्यावी अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
महाराष्ट्र जलसंपदा विभागानं सुळकूड योजनेसाठी काळम्मावाडी धरणात आवश्यक पाणी उपलब्ध असल्याचं पत्र इचलकरंजी महापालिकेला दिलं होतं. त्यानुसार इचलकरंजी महापालिका हद्दीतील नागरिकांना अमृत योजनेअंतर्गत 107 कोटी रुपयांची सुळकूड पाणी पुरवठा योजना शासनानं मंजूर केली आहे. त्या अनुषंगानं आवश्यक त्या सर्व बाबींची पूर्तता इचलकरंजी महापालिका स्तरावरून करण्यात आली आहे. त्यानुसारच या योजनेला जीवन प्राधिकरणानं पूर्ण अहवाल तसंच तांत्रिक मंजुरी दिली आहे. मात्र दूधगंगा काठावरील शेतकऱ्यांनी विरोध केल्यामुळं या योजनेचं काम प्रत्यक्ष सुरू होऊ शकलं नाही. 2022-23 या वर्षात धरणाची गळती काढण्याच्या उद्देशानं जलसंपदा विभागानं प्रत्यक्षातील पाणीसाठ्यापैकी 6 TMC पाणी सोडल्यानं 18 TMC इतकंच पाणी शिल्लक होतं. जून महिन्यात पाऊस लांबल्यानं दूधगंगा काठावरील सिंचनासाठी उपसाबंदी करण्यात आली. या उपसाबंदीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसल्यानं सुळकूड योजनेला तिथल्या शेतकऱ्यांकडून विरोध होतोय. मात्र गळती काढल्यानंतर धरणात सिंचनासाठी तसंच इचलकरंजीला पाणी पुरवठा करण्या इतका साठा धरणात उपलब्ध असणार आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी सुळकूड योजनेचा अहवाल शासनाकडे पाठवावा अशी मागणी भाजपचे इचलकरंजी शहर अध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी केली आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी आश्वासन दिलं होतं, एक महिन्यात मिटिंग घ्या, एक महिन्यात तो अहवाल तयार करा आणि शासनाकडे पाठवा. त्या अहवालाचं काय झालं किंवा तो अहवाल कधी मिळणार आहे किंवा त्याच्या संदर्भात काय चर्चा होणार आहे, या सर्व गोष्टीचा अनुषंगानं आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी सुद्धा आम्हाला जो अहवाल आहे पुण्यावरून जो अहवाल येईल आणि त्यातून तांत्रिक बाबी लक्षात घेऊन तुमचे लवकरात लवकर मिटिंग लावतो असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी या आजच्या बी न्यूजच्या माध्यमातून प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो, महिला वर्गांची जी नाराजी आहे इचलकरंजी शहरातली ती दूर करण्यासाठी लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न सोडवावा.